नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील राजकीय घडामोडींवर चर्चा करणार आहोत. महायुतीचे अनेक बडे नेते ज्यांनी भाजप आणि शिंदे गटासोबत अनेक वर्ष राजकारण केले आहे, आता महाविकास आघाडीकडे वळण्याच्या तयारीत आहे. हे नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत का? चला यावर सविस्तर चर्चा करूया. राज्यात विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे सत्ताधारी महायुतीमधील अनेक बडे नेते ज्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि शिंदे गटासोबत काम केले होते, आता पुन्हा महाविकास आघाडीकडे परतण्याच्या तयारीत आहे. रणजित सिंह मोहिते पाटील, हर्षवर्धन पाटील, प्रशांत परिचारक यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांच्या पडद्याआडून चर्चा सुरू असल्याचे दिसत आहे. महायुतीतील नेत्यांना विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीचा रस्ता धरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या नेत्यांमध्ये अकलूज येथील रणजित सिंह मोहिते पाटील, पंढरपूर येथील प्रशांत परिचारक, इंदापूर येथील हर्षवर्धन पाटील, पुण्यातील बापू पठारे आणि सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळ्याचे मदन भोसले यांच्या नावे प्रामुख्याने समोर येत आहे. या नेत्यांच्या महाविकास आघाडीत प्रवेश केल्यास विधानसभा निवडणुकीत काय बदल होऊ शकतो, महायुतीला कसा फटका बसेल, शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या नेत्यांची काय भूमिका असेल आणि ही उलथापालथ राज्याच्या राजकारणात कशी घडणार आहे, या सर्व प्रश्नांवर विचार करूनच राज्यातील आगामी निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या आधी ही राजकीय उलथापालथ महत्त्वपूर्ण ठरू शकते. या नेत्यांच्या पक्षांतरामुळे राज्यातील राजकीय समीकरणे कशी बदलतील हे येत्या काळात पाहणे उत्सुकतेचे ठरेल. तर मित्रांनो, या विषयावर तुमचे काय मत आहे? या बदलांमुळे कोणत्या पक्षाला फायदा होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.